पर्वकालात स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावी. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. संक्रांतीच्या दिवसाचे कर्तव्य: तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम, तिलतर्पण, तिलभक्षण व तिलदान असा 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके 1945 पौष कृष्ण पक्ष तृतीया रविवार 14 जानेवारी 2024 रोजी उत्तर रात्री 2:43 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. विष्टीकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतलेला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेले आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेला असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वारणाव घोडा, नक्षत्रनाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व काम विषय सेवन कामे करू नये. मुहूर्त पूर्ण दिवसाचा आहे.
दिवसभर.
काळं वस्त्र घालायचं नाही. सोन्याचे भाव वाढतील.
आता किती वाढायचे?
हा मग सोनं धारण केलं.
1 लाखा.